राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये कोल्ड्रिफ सिरप यामुळे लहान बालकांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. त्यानंतर आता केंद्रानं महाराष्ट्रातील अन्न आणि औषध प्रशासनाला दोन सिरपवरती या ठिकाणी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यासंदर्भात त्यावरती आदेश दिलेले आहेत. न नेमके हे आदेश काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत या अधिकारी विकास पाटील साहेब. काय सांगाल, एकंदरीत काय सध्या आदेश आलेले आहेत?
अ, सध्या महाराष्ट्रामध्ये रिलायफ सिरप हे जे वितरण झाल्याचे आढळलेले आहेत, त्याप्रमाणे प्रशासनाने सदर औषध साठा बाजारातून विक्रेत्याच्याकडनं परत मागवण्याची सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे कराडमध्ये एका विक्रेत्याकडे औषध साठा आढळला, त्यांनी सदर औषध साठा बाजारातून परत मागवलेला आहे व तो औषध साठा प्रतिबंधित केलेला आहे. तसंच रिलॅक्स सिरप हे अ, शे फार्मा प्रायव्हेट लिमिटेड गुजरात या कंपनीने उत्पादन केलेलं होतं. तर सदर कंपनीने उत्पादन केलेले इतर औषध साठा ते नमुने घेऊन तोही प्रतिबंधित केलेला आहे.
सध्या जे पेशंट असतील आणि त्याचबरोबर मेडिकलचे जे विक्रेते असतील यांना तुम्ही अधिकारी म्हणून काय आव्हान कराल या सिरपबाबत?
अ, सध्या प्रशासनाने पण एक ॲडवायझरी नोट जारी केलेली आहे की सदर अ, खोकल्यावरचे औषध अ, लहान मुलांनी घेताना डॉक्टरच्या चिठ्ठीवरच घ्यावे, विना प्रिस्क्रिप्शन कोणीही घेऊ नये. अ, हे सध्या प्रशासनाने एक मोठी ॲडवायझरी नोट जा हे केलेली आहे, लागू केलेली आहे.
रिलायफ आणि compressor syrup, T R syrup हे दोन जे आहेत सिरप याच्यावरती केंद्रानं दिलेल्या सूचनांचं या ठिकाणी तंतोतंत पालन करण्याचा या ठिकाणी अन्न आणि औषध प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. त्या संदर्भात ते वेगवेगळ्या ठिकाणी तपासणी करत आहेत आणि याच अनुषंगाने पेशंट असतील त्याचबरोबर मेडिकल विक्रेते असतील यांनी डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय कोणतंही औषध देऊ नये असं आव्हान या ठिकाणी अन्न आणि औषध प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. न्यूज एटीन लोकमतसाठी विशाल पाटील, सातारा.